धुलिवंदनाच्या दिवशी रंग आणि पिचकाऱ्यांचं जितकं महत्त्व आहे तितकंच महत्त्व गाठ्यांचं देखील आहे. विशेषतः होळी आणि गुढीपाडवा या सणांच्या दिवशी हमखास गाठ्यांची खरेदी केली जाते. उन्हाळ्याची चाहूल लागली की लगेच गाठ्यांची आठवण होते. होळीच्या 15 दिवस आधी बाजारात गाठ्या विक्रीसाठी येत असून जवळपास 3 महिने गाठ्यांचं वास्तव्य बाजारपेठेत असल्यामुळं या दिवसात कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. यंदाही बाजारात मोठ्या प्रमाणात गाठ्या विक्रीला आल्या असून गुढीपाडव्यापर्यंत गाठ्यांची विक्री केली जाते. बाजारपेठेत 60 ते 20 रुपये किलो प्रतिप्रमाणे गाठी विक्रीला आहेत.
हे गाठीचे दुकाने लागलेले आहेत आणि गाठीचं महत्त्व म्हणजे होळीला खूप फार महत्त्व असते आणि गाठी हे भक्त प्रल्हाद यांच्या प्रित्यर्थ हा उत्साह साजरा केला जातो आणि गाठीला त्याला खूप महत्त्व आहे. गाठीला भाव सध्या आता गाठीला 100 रुपये किलो आहे, 80 रुपये पण किलो आहे आणि 60 रुपये पण किलो आहे. चांगल्या प्रतीची गाठी हे 100 रुपये किलो आहे.
शहरात इतवारा बाजारासह शहरातील विविध भागात गाठी तयार करण्याचे कारखाने असून त्या ठिकाणी 4 ते 5 महिन्यांपासून गाठी तयार करण्याचं काम सुरू आहे. गाठ्या तयार करण्याच्या साच्यात साखरेचा पाक ओतून 10 ते 15 मिनिटांनंतर साचे उघडले की वेगवेगळ्या आकाराच्या आकर्षक अशा गाठ्या तयार होत असतात. आधुनिक साच्यामध्ये लवकर आणि अधिकाधिक गाठ्या तयार होत असतात. साखरेच्या पाकापासून तयार केल्या जाणाऱ्या गाठ्यांची किंमत साखरेच्या किमतीवर अवलंबून असते. साखरेची किंमत कमी असेल तर गाठ्यांची किंमत सुद्धा कमी असते. साखर महाग झाल्यामुळे गाठ्यांच्या किमती वाढल्या आहेत.
आमच्याकडे आमच्या आजोबापासून 80 वर्षापासून हे व्यवसाय चालत आहे. आम्ही घरी, आमच्या घरीच कारखाना आहे. गाठी आम्ही तयार करतो. साखरेप्रमाणे पाक बनवून सनी साच्यामध्ये गाठी बनवतो. आमच्या आजोबापासून 80 वर्षापासून हे व्यवसाय चालू आहे आमचा आला. आम्ही होलसेल चिल्लर डीलर असताना माल विकत असतो. होळीतनी जाळासाठी होळीला पूजेकरिता लोक गाठी नेतात, होळी खेळत आहे, रंग लावतात, गुलाल लावते, तर त्यांना ते गाठी हे करते, यूज करते, वाटतात ते गाठ्या लोकांना, नातलगायले वाटतात, लेकरायले वाटतात. त्या आम्ही हे व्यवसाय चालत असतो. त्याचा बताशाचे हार आहे, पुन्हा मग खुले बतासे पण विकतो आम्ही, 12 एक महिने विकतो. ते बताशाचे हार सध्याला 40-50 रुपये पाव हार आणि खुले बतासे 30 रुपये पाव, 120 रुपये किलो याप्रमाणे विकतो आम्ही. गाठाईचा रेट सध्याला तर माल आहे आमच्याजवळ, तर आम्ही 30 रुपये 25 रुपये पाव, 50 रुपयाचे अर्धा किलो विकत आहोत. ग्राहकांचा आता प्रतिसाद तर थोडाफार कमी आहे. आता 2 दिवसाचा व्यवसाय असते होळीचा, शनिवार रविवारी, रविवारची होळी आहे आणि मग एक दोन दिवस आधी व्यवसाय चालू असते. ठीक आहे, साधारणप्रमाणे सध्या ठीक आहे व्यवसाय.
एका गाठीत 10 ते 12 पदके असतात. पांढऱ्या गाठीच्या पदकावर रंगीत फुले तसेच वेगवेगळी पारंपरिक पद्धतीने रंगरंगोटी केली जाते. त्यामुळं साहजिकच या गाठ्यांची किंमत अधिक असली तरी अशा रंगात गाठ्यांच्या खरेदीकडे लोकांचा कल अधिक असतो. अमरावती शहरातील इतवारा बाजार, जव्हार गेट, अंबा गेट, मोची गल्ली या ओळींमध्ये तयार होणाऱ्या गाठ्या विदर्भात विविध ठिकाणी जात असतात. शहरात इतवारा, सक्करसात, गांधी चौक, जयस्तंभ, चित्रा चौक आदी ठिकाणी गाठ्यांची विक्री केली जाते. रंगपंचमीच्या दिवशी घरोघरी लहान मुलांना गाठ्या भेट म्हणून दिल्या जातात. शिवाय होळीनंतर काही दिवसांनी गुढीपाडवा असल्यामुळं या दिवशी गुढीला सुद्धा गाठी लावली जाते. विदर्भातील ही गाठीची परंपरा निश्चितच पिढ्यानपिढ्या हा व्यवसाय करणाऱ्यांसाठी एक वरदानच आहे हे नक्की.
माझी दुकान हे कमीत कमी इथं दुकानं झाले 80 वर्ष. हे आमची तिसरी पिढी आहे या व्यवसायामध्ये. माझे दादा होते, माझे वडील होते, तर स्वतः मी आहो. अशी नाहीच आहे, नाही बिलकुल नाही सारखं आहे. ने दरवर्षापासून लय कमी आहे. ठोकमध्ये कमी आहे आणि चिल्लरमध्ये कमी आहे.
सध्या काय
बतासा गाठीचे रेट आहे 30 रुपये पाव, 30 रुपये पाव, 120 रुपये किलो बतासा गाठी. आणि हे गाठी साच्या गाठीचे भाव आहे 100 रुपये किलो, 80 रुपये किलो, 100 रुपये किलो. गाठी साखरीनं दूधनं बनते गाठी.
आपण स्वतः घरी.
आपल्या स्वतः मजूर लावून आपण आपल्या स्वतः घरी बनवतो.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.